हरतालिकेची व्रतकथा. श्री शंकर पार्वती देवी कैलास पर्वतावर बसली असताना पार्वती देवीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले असे व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईमुळे आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर भगवंत म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहांत सूर्य, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका व्रत सर्वात श्रेष्ठ. ते तुला सांगतो, जे तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलं आणि त्याच्याच पुण्याईने तू मला प्राप्त झाली. तर हे व्रत ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या तृतीयेला करावयाच्या व्रताची कथा ऐक. गणपती बसताना त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे तृतीयेला मी तुला प्राप्त व्हावे म्हणून तू मोठं तप केलं होतं. तेव्हा तू खूप लहान होतीस. झाडांची पिकली पानं खाऊन थंडी, पाऊस, ऊन यांचा तमा न बाळगता तुझी तप साधना चालू होती. हे पाहून तुझ्या पित्याला फार दुःख झाले व अशी अनमोल कन्या कोणाला द्यावी असे त्याला चिंता पडली. दरम्यान तिथं मुनिश्रेष्ठ नारद आले. हिमालयाने त्यांचे स्वागत करून त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तोच तिला योग्य पती आहे. त्यानेच मला तुझ्याकडे मागणी घालण्यास पाठवले आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हे ऐकून हिमालयाला मोठा आनंद झाला. याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या पित्यानं ही गोष्ट तुला सांगितली, पण ती तुला रुचली नाही. तू संतापलीस. तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलं, शंभू महादेवाशिवाय मला कोणताही पती करणे नाही आणि हा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं चार घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळ एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केला. तिथं माझं लिंग पार्वतीसहित स्थापलेस. त्याची पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्रभर तू जागरण केलं. त्या पुण्याईने माझे इथले आसनसुद्धा हलले. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितले. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हाल एवढीच माझी इच्छा आहे. ती गोष्ट मी मान्य केली. नंतर मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ही व्रतकथा विसर्जन केली. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. तितक्यात तुझा पिता तेथे आला. त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत त्यांना सांगितली. पुढं त्याने तुलाच देण्याचं वचन दिलं. नंतर तुला घेऊन तो घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तुला माझ्याकडे अर्पण केली. अशी ही या व्रताची कहाणी आहे. तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात.